Ladki Bahin योजनेतून सव्वीस लाख महिलांचे अर्ज अपात्र करण्यात आले आहेत. तात्पुरती या अर्जांवर स्थगिती आणली आहे राज्य सरकारने. यापैकी अनेक जे लाभार्थी महिला होते त्यांनी एकापेक्षा जास्त सरकारी योजनेचे लाभ घेतले होते, तर तर काही कुटुंबांमध्ये दोन पेक्षा जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घेतला होता. तसंच अनेक पुरुषांनी सुद्धा महिला म्हणून अर्ज केले होते आणि या योजनेचा लाभ घेतला होता. असे सर्व अर्ज बाद केले आहे. याशिवाय अनेक जे दुसऱ्या अटी व नियम होत्या लाडकी बहीण योजनेचे जे उत्पन्नाचे असतील तसंच इतर ज्या अटी होत्या त्या अटीमध्ये हे अर्ज बसत नव्हते. त्यामुळे आता ह्या अर्जांवर तात्पुरती स्थगिती केली आहे. आता हे अर्ज त्या त्या जिल्हा अधिकाऱ्यांना दिले आहे शहानिशा करायला, हे खरंच या नियमामध्ये बसतात की नाही आणि त्यानंतर याच्यावर कायमस्वरूपी हे अर्ज बाद होतील की राहतील याच्यावर निर्णय होईल. यातील काही अर्ज शहानिशामध्ये पुन्हा पात्र होतील तर जास्त अर्ज अपात्रच होण्याच्याच मार्गावर दिसत आहे. तसंच शासनाची दिशाभूल करून या योजनेचा लाभ घेणारे जे लाभार्थी आहे खोटे डॉक्युमेंट देऊन त्यांच्यावर काय कारवाई करायची या संदर्भात मुख्यमंत्री DEVENDRA FADNAVIS, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा करून कठोर निर्णय यांच्यावर घेतले जाणार आहेत. यांना शिक्षा म्हणून जेवढे पैसे तुम्ही तुम्हाला भेटले सरकारकडून ते पुन्हा सरकार तुमच्याकडनं घेऊ शकतं. परंतु तसं मला तरी वाटतंय की होईल असं वाटत नाही. तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंट.